बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि।
दुसरी गोष्ट बाबासाहेबांनी आपल्याला सांगितली की संघटित व्हा. मित्र, एक युग असं होतं आपल्या देशामध्ये ज्याला द्वापार युग म्हणतात. त्या द्वापार युगामध्ये एक एकटा माणूस इतका महापराक्रमी होता की साऱ्या सेनेला तो भारी पडत होता. परंतु ते द्वापार युग आता गेलं. आता आपण कलियुगात जगतोय आणि कलियुगात असं सांगितलं जातंय की संघेशक्ती कलियुगे, कलियुगात संघटनेमध्येच शक्ती आहे, एक एकटा माणूस शक्तिशाली नाही. आणि म्हणून आपण संघटित झालं पाहिजे. कुठल्याही समस्येचा सामना जर करायचा असेल तर आपल्याला संघटित व्हावं लागेल. आणि तिसरं आणि महत्वाचं बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की संघर्ष करा. म्हणजे काय, ते म्हणतात आपल्याला शिका, संघटित व्हा, आणि म्हणतात संघटित झाल्यानंतर संघर्ष पण करा, कारण घेतल्याशिवाय कोणी देत नाही, मागून कोणी देत नाही, ते हिसकावून घ्यावं लागतं आणि त्याच्यासाठी संघर्ष करावाच लागतो.